हे काय सर्वांना good morning, welcome back to rohanriyavlog. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर आता मी इथे भात ठेवला आहे, जेवणाची तयारी करते आणि सोबत करत आहे कांद्याची भजी. आज शनिवार आहे आणि आज भाजीचा दिवस आहे आणि आज मस्त कांद्याची भजी करते. आणि बायला वगैरे आंघोळ वगैरे करून झाली, माझं पण सगळं काम आवरलं आहे. तर पटकन आता मी बायला झोपवते आणि जेवण करून घेते. मला क्लासला पण जायचं आहे. काल मी गेलेली क्लासला, काल मी जास्त वेळ बसलेली कारण की बाय खेळत होती, सो मला क्लासमध्ये जास्त टाईम बसता आलं. तुम्हाला दिसत नसेल मी मे बी. ऊन खूप आहे आज, ऊन एवढं असं वाटतं की पाऊस कधी सुरू होईल काय माहिती. तर मी आणि गुडीताई वाटतं बघू आम्ही सोबतच जाऊ क्लासला. तर माझ्यासोबत गुडीताई पण येतात क्लासला, त्या पण जायला लागल्या आरीवर्क शिकायला. मे बी त्या आरीवर्क नंतर फॅब्रिक पेंटिंग पण शिकवायला सुरू करणार आहे प्रेरणाताई. माझं फॅब्रिक पेंटिंग झाली आहे, म्हणजे थोडीफार मला येते. बघू मला जर टाईम भेटला तर मी ते पण शिकून घेईल परत एकदा, कारण की खूप मी 3 वर्ष आधी केलेली फॅब्रिक पेंटिंग, कलर्स वगैरे सगळं आहे माझ्याकडे. तर बघू केलं तर मी नक्कीच करणार आहे ट्राय. आणि अजून माझं चॅनल मी ओपन केलं आहे पण काय अपडेट नाही त्यात मी. तर ते पटकन कांदा भजी करून घेते आणि जेवण मुगाची डाळ मम्मीने केली आहे. तर इथे मस्त इथे मम्मीने मुगाची डाळ केली आहे. तर मी पटकन करून घेते कांदा भजी आणि मग जेवण वगैरे घेते, पापड वगैरे तळून घेते. मग त्यांना पण जेवायला द्यायचे. मग जेवण झाल्यानंतर मी बाहेर थोडं झोपवेल, नाही तर मग तिला काकीकडे ठेवेल, नाही तर मम्मीकडे, आणि मम्मी पटकन जाईल क्लासला.
A few moments later.
तर इथे मी बारीक मस्त उभा कांदा कापला आहे, 2च कांदे घेतले, 2 कांदेच करते. तर बेसन आणि थोडंसं जिरं आणि मसाला, हळद आणि मीठ टाकून त्याला मस्त हे करून घेतो, आपलं काय बोलतात त्याला, मिक्स करून घेतो. तर अजून पावसाळा सुरू झाला नाही आहे, पावसाळ्यात भजी वगैरे तळून खायची मजाच वेगळी असते. पाणी अजिबात नाही घातलं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं 5 मिनटं. कांद्याला आणि मीठ पण असतं ना यात ॲड, सो याला पाणी सुटतंच, सो आपण त्यात पाणी टाकायचं नाही आहे. थोडं लागलं तर असं 1-2 चमचे टाकायचं. तर मिक्स करून घेतले मी, बघू शकता. आता पटापट पटापट तेल गरम होतं आहे आणि मग त्याला सोडते आणि मग भजी झाल्यावर पटकन मग जेवून घेऊ आम्ही सगळे. मम्मी नाहीत, मम्मी थोडं अण्णांकडे गेले तिथे, कारण की काकींचं लादी बसवायचं काम चालू आहे, ते पण तुम्हाला मी दाखवेलच. मस्त एकदम लादी बसवतात ते घरामध्ये पूर्ण, कारण की घरामध्ये त्यांचा कोबा होता ना, तर आता व्हाईट लादी बसवतात, लादीचं काम चालू आहे त्यांच्या घरी, म्हणून आम्ही 2-3 दिवस तिकडे गेलोच नाही. तर मी तिकडे जाऊन तुम्हाला नक्कीच दाखवेल.
सो इकडं चालू आहे भजिया, कांदा भजिया ना, ऑनियन फ्राय.
माझे फेवरेट.
काय फेवरेट? कांदा भजी.
बायला कसे ठेवले?
मस्तपैकी बायला ठेवले, साईडला लावल्यात कंपाऊंड, उशा विशा टाकल्यात. तर इकडे चालू आहेत भजे करायचा काय कार्यक्रम चालू आहे. आज शनिवार, अजून आहेत वाटतं.
मस्त आम्ही जेवून घेऊ मग.
आम्ही आलो मेडिकलमध्ये अचानकपणे, पण काय त्याला काय औषध सापडलं नाही.
हा तो भेट दिली.
चल दुसऱ्या मेडिकलला जाऊ चल.
बघू चांगला.
त्याला बरं तुम्ही शोधून ठेवा, आम्ही येतोच.
6 मंथ दिखा एक मिनिट.
पुढे गेला.
हा तर घेतलं मी बायला औषध बायचे. चाललं घरी.
अल्ट्रा घेऊ बाबा, अल्ट्रा घ्यायचं.
तर रस्ता एवढा खराब आहे.
रस्त्यामुळे वाट लागते गाड्यांची.
हा ना, रस्त्यामुळे जास्त गाडीची वाट लागते ना.
A few moments later.
मगाशी जाऊन आलो बाहेर, बायसाठी घेतलं थोडंसं औषध वगैरे. तर आता घालते मी चिकन रात्रीसाठी. तर आता पटकन मी लसूण वगैरे सोलून घेते, वाटण करून घेते पटकन आणि चिकन घालून घेते. एका साईडला भात घालते आणि हे आंबे मस्तपैकी कैऱ्या वरच्या झाडावरून आप्पांनी काढलेल्या, तर 3 महिने घेतल्या मला मम्मीने.
काय करतोय?
तर मी वाटणे तयारी करते.
करता काय chicken?
हो
Chicken gravy. Okay.
मस्त ग्रीन वाटण केलं आज मी.
Green water काय? ग्रीन वाटण,
कोथिंबीर जास्त घेतली फक्त.
ग्रीन चिकन होईल तो.
नाही मम्मी बसलेच बायला घेऊन आमची बाय काय झोपत नाही. तर वाटण बघून तर असं वाटत असेल की मी ग्रीन चिकन करते, बट नाही, ग्रीन चिकन नाही करते मी आज. करायचं मला ग्रीन चिकन, केले मी एकदा, पण मला आता परत करायचं आहे. तर मम्मी बसलेत बायला घेऊन. मीठ टाकते. ग्रीन चिकन केलं असतं मी, पण नेक्स्ट टाइम ग्रीन चिकन करा. कधी करायचा?
तुम्ही सांगा जा. तू बोला ना.
करा, आजच करायला भाऊ आता.
आज मी स्पायसी चिकन करणार आहे.
नको स्पायसी.
नाही, मम्मी बोलले नाही.
का?
फिकं फिकं खाऊन आम्हाला कंटाळा आला. आज आम्हाला स्पायसी खायचं.
टाक ती वाटी टाक अख्खी मसाल्याची.
तर माझी ग्रेव्ही बघून समजलं असेल आज खूप स्पायसी होणार चिकन, कारण की रोज रोज ते फिका खाऊन कंटाळा आला. तर मम्मीला म्हटलं मी आज स्पायसी करते मस्त पैकी. तर आता चिकन घालून घेते यात. तर बघू शकता मस्त कलर आला आहे चिकनला. I hope जास्त तिखट नको व्हायला. तर मग यात पाणी मिक्स करते पटकन आणि शिजवायला ठेवते आणि जाते बाहेरकडे. तर याच पाणी टाकून घेते वाटणीचं. बारीक गॅस करून आपण शिजवून घेऊ आता याला.